तर सुखामध्ये साधू संत महात्मे आपल्याला उन्मादल्यासारखं वागू देणार नाहीत. आणि आपण जर आपल्या जीवनातलं दुःख संतांकर मा संतांकडे जर मांडलं तर ते साधू संत महात्मे आपल्याला निराश होऊ देणार नाहीत. म्हणून आपल्या जीवनामध्ये जीवन जगत असताना जीवनातलं सुखही साधूला सांगा आणि जीवनातलं दुःखही संताजवळ व्यक्त करा. म्हणून साधू मत महत्वाचं आहे. साधू मतही घेतलं आणि साधू मत घेतल्याच्या नंतर वशिष्ठांनी सांगितलं, राजा अगदी तू सर्वांच्या मनातलं बोलतोस आणि रामप्रभूला अयोध्येचा राजा बनवण्याची तुझी इच्छा आहे, ही साधूची इच्छा आहे, ही अयोध्या नगरवासियांची इच्छा आहे, ही वेदाची इच्छा आहे, सगळ्यांची इच्छा आहे की अयोध्येचा राजा राघव झाला पाहिजे. आणि त्याच्यामुळं चांगल्या कामाला उशीर कशाला करायचा आहे राजा, चांगल्या कामाला उशीर नाही केला पाहिजे.